नवरात्रीत देवीला प्रसन्न करून सुख, समृद्धी, कर्जमुक्ती, संतान सुख, करिअर, नोकरी, घरप्राप्ती आणि कौटुंबिक शांती मिळवता येऊ शकते, हे तुम्हाला ठाऊक आहे का? नमस्कार, मी अनघा आणि तुम्ही पाहतात माझे चॅनेल व्यंकटेश ज्योतिष. आजच्या खास व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे नवरात्रीच्या काळात घर, नोकरी, करिअर, संतती सुख, कर्जमुक्ती व कौटुंबिक शांतीसाठी करायचे सोपे पण अत्यंत प्रभावी उपाय. चला तर मग व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा. घर, स्वतःचे घर किंवा शेतीसाठी करायचे अगदी सोपे उपाय. पहिल्या दिवशी तुम्ही तुमच्या घरामध्ये पारिजातकाचे रोप लावा. घरात शांती व सुख टिकते. स्वतःचे घर हवे असल्यास मातीचे छोटे घर बनवून तुमच्या पूजेत ठेवा. दुर्गाष्टमीला घरात मातीचे घराचे शोपीस तुमच्या घरामध्ये ठेवा. नवीन घरप्राप्ती त्यामुळे होईल. तुळशीचे रोप दक्षिण किंवा पश्चिम दिशेला लावा. तिजोरी सदैव भरून राहील. शेती असल्यास देवीला पिठलं भाकरी अर्पण करा. वर्षभर चांगले पीक येईल. संतान प्राप्ती व मुलांच्या कल्याणासाठी उपाय पाहूया. देवीला गोड खीर अर्पण केल्याने मुलांना तुमच्या दीर्घायुष्य मिळते. तांदळाची खीर दुधात अर्पण केल्याने मुलांच्या शिक्षणामध्ये प्रगती होते. पाचव्या दिवशी स्कंद मातेची पूजा व नऊ सवाष्णींना दान केल्याने संतान प्राप्ती होते. महानवमीला कन्यापूजन केल्याने कर्जमुक्ती व संतती सुख प्राप्त होते. नोकरी, करिअर व रोजगारासाठी उपाय बघूया आता. सत्तावीस विड्यांची माळ देवीला अर्पण करा, लवकर नोकरी मिळते. रोज एक जोडी लवंग घेऊन सात वेळा नजर उतरून देवीला अर्पण करा. नोकरीतील सर्व अडथळे दूर होतील. विड्याच्या पानावर दोन लवंगा ठेवून देवीला अर्पण व नंतर पाण्यात विसर्जित करा. तुमच्या सर्व अपुऱ्या इच्छा पूर्ण होतील. लग्न व दाम्पत्य सुखासाठी उपाय बघूया. गुलाबाची जोडी देवीला अर्पण करा. पती पत्नीमध्ये प्रेम वाढतं. सुपारीला शेंदूर लावून देवीला अर्पण करा. नंतर उशीजवळ ठेवा. लग्न लवकर जमतं. विवाहित स्त्रियांनी नवमीला सिद्धिदात्रीला सौभाग्य साहित्य साहित्य अर्पण करा. अखंड सौभाग्य मिळेल तुम्हाला. शांती, सौहार्द व नकारात्मकता दूर करण्यासाठी उपाय बघूया. रोज सकाळी लवंग, कापूर यांचा धूर करा. नकारात्मकता नाहीशी होईल. विड्याच्या पानावर कुंकू ठेवून देवी स्तोत्राचा जप करा. तणाव कमी होईल. दुर्गाष्टमीला तुळशीजवळ नऊ दिवे लावून प्रदक्षिणा करा. घरात शांती टिकेल. देवीला पांढरं फुल किंवा पांढऱ्या फुलांचा हार अर्पण करा. कौटुंबिक तुमचे सर्व वाद मिटतील.
कर्जमुक्तीसाठी उपाय बघूयात आपण. देवीला गाईच्या दुधात साखर मिसळून अर्पण करा, कर्जातून लवकर सुटका होईल. अष्टमीला हवन करून दुर्गा गायत्री मंत्र पठण करा, तुमच्या घरी समृद्धी येईल. मंगळवारी हनुमान मंदिरामध्ये विडा अर्पण करा, कर्जमुक्ती मिळेल. महानवमीला कन्यापूजन करून खीरपुरी त्यांना द्या, कर्जातून लवकर मुक्ती मिळेल. विशेष दिवसांसाठी उपाय आता बघूया. अष्टमीला काय करायचं? लाल चुनरीत नाणी ठेवून देवीला अर्पण करा, प्रगती होईल. देवी या देवीच्या नऊ दिवसामध्ये मोरपीस घरात ठेवा, आर्थिक अडचणी तुमच्या दूर होतील. तुळशीजवळ नऊ दिवे लावा, तुमची नकारात्मकता घरातील सर्व नाहीशी होईल. महानवमीला कन्यापूजन व भोजन करा, संतोष करा त्यांना, तुम्हाला कर्जमुक्ती मिळेल. आग्नेय कोपऱ्यात दिवा लावून दुर्गा ध्यान करा, शत्रू व रोग नाहीसे होतील. दुर्गा सप्तशतीचं पठण केल्याने मानसिक शांतता लाभेल. शुक्रवारी कमळाचे फूल लाल कपड्यात बांधून तिजोरीत ठेवा, लक्ष्मी कृपा तुम्हाला नक्कीच मिळेल. सोमवारी तुम्ही पांढरे फुल देवीला अर्पण करा, कौटुंबिक वाद मिटतील. मंगळवारी देवीला दूध साखर अर्पण करा, रोगमुक्ती होईल. हनुमान मंदिरामध्ये विडा अर्पण करा, तुमची सर्व कर्जमुक्ती होऊन जाईल. आता मित्रांनो, हे सर्व उपाय नवरात्रीत केल्याने तुमच्या जीवनात सुख, शांती, करिअर, प्रगती, आर्थिक स्थैर्य आणि देवीचे आशीर्वाद कायम राहतील. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, उपयोगी वाटत असेल तर लाईक करा, कमेंटमध्ये तुमचे अनुभव आणि प्रश्न नक्की सांगा आणि अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर माझे व्यंकटेश ज्योतिष चॅनेल लगेच सबस्क्राईब करा. तुम्ही कोणती उपासना करणार आहात देवीची ते कमेंटमध्ये जरूर सांगा. पुन्हा भेटूया देवीच्या आशीर्वादासह एका नव्या व्हिडिओमध्ये. शुभम भवतु. धन्यवाद.